मित्रांनो नमस्कार. आज आषाढी एकादशी आणि आज आषाढी एकादशीच्या दिवशीच महायुतीत महाभूकंप होण्याची तयारी सुरू झालेली आहे. लोकसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर अनेकांचे धाबे दणाणलेले आहेत. दिग्गज नेत्यांचा आणि मंत्र्यांचा झालेला पराभव आणि प्रचंड असलेली जनतेची नाराजी डोळ्यासमोर घेता आता मात्र महायुतीमध्ये सामील झालेले शिंदे गटातील आमदार असतील, अजित पवार गटाचे आमदार असतील, यांचे मात्र धाबे दणाणलेले आहेत. लोकांना सामोरं जायचं कसा हा प्रश्न त्यांच्यापुढे पडलेला असतानाच महायुतीमध्ये सर्व काही अलबेल असल्याचं दिसून येते. एकीकडे शरद पवार यांची खेळी आणि Shivsena चे दोन तुकडे केल्यामुळे लोकांची नाराजी, या नाराजीचा फटका भारतीय जनता पक्षाला थेट बसत आहे. अजित पवारांना सोबत घेणे आणि भ्रष्टाचाराचे आरोप केल्यानंतर त्यांना क्लीन चिट देणे हे सुद्धा त्यांच्याच अंगलट आलेलं आहे. त्यातच शरद पवार रोज नवनवीन खेळी खेळत आहेत, तर ठाकरे आपले आमदार खासदार वाढवत आहेत. तर दुसरीकडे महत्त्वाची जी अपडेट आहे, आज अजित गव्हाणे शरद पवार यांच्या गटामध्ये हजारो कार्यकर्त्याचा पक्षप्रवेश करणार आहेत, तर दोन माजी आमदार यांचीही घर वापसी होणार आहे. त्यातच भाजपला धक्का देण्याच्या तयारीत शरद पवारांनी काल खेळी खेळली आणि मधुकर पिचड भारतीय जनता पक्षाचे आमदार यांना आपल्याकडे येण्यासाठी एक निमंत्रण दिलेलं आहे. जुने सहकारी म्हणून ते लवकर परतणार असून महायुतीला हा एक धक्का मानला जातोय.